सरस्वतीचं आशीर्वाद असलेलं सरस्वती विद्यालय व junior college Dhamanghat, high school, college, junior college आणि ग्रामस्थ कृषी सन्मान्य नागरिक यांच्या वतीने साजरा करण्यात आला हा सायकल वाटपाचा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गिरिजाजी जाधव, विश्वस्त अकोला एज्युकेशन सोसायटी, अहमदनगर जिल्ह्याचे अतिशय धडाडीचे कर्तृत्ववान कर्तबगार पोलीस अधीक्षक राकेशजी ओला, तितक्याच धडाडीने त्यांना साथ देणाऱ्या अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, अकोला पोलीस स्टेशनचे इन्चार्ज विजय करे इन्स्पेक्टर, त्यांचे सहकारी दात्रे, सर्व कर्मचारी, या ठिकाणी उपस्थित असलेले, मंचावर उपस्थित असलेले आणि धामणघाट ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक सरपंच श्री बोर दिगोळे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मंचावरील राऊत मामा, सर्व सदस्य आणि विशेष करून ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने साजरा केलेला आहे ते आपल्या विद्यालयाचे ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य SR Bhor sir, Deepakji Pardhi, Balasaheb Bhor, Balasaheb Sawant, sarpanch Padalne आणि इथं उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, सन्माननीय नागरिक, महिला आणि ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, मीडियाचे प्रतिनिधी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ह्या सायकली दान दिल्या ते सर्व दानशूर लोक. असा योग जो आहे तो शहरामध्ये पाहायला मिळत नाही. आता मी नाशिकमध्ये म्हणजे पाचही जिल्ह्यामध्ये फिरतो, परंतु शहरामध्ये इतके दानशूरता शहरामधली कमी कमी होत चालली आहे. पण ग्रामीण विभागामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये ही दानशूरता पहिल्यापासून कायम आहे आणि हे एक आपल्या ग्रामीण भागाचं वैशिष्ट्य आहे किंवा संस्कृती आहे. कारण 62 सायकली आज ज्या काही दानशूर व्यक्तींनी बक्षीस दिले असतील किंवा दान केले असतील तर त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रीतीची भावना आहे. आपल्या गावातील, आपल्या खेडेगावातील, आपल्या ह्या ह्या पंचक्रोशीतील विद्यार्थी विद्यार्थिनी शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे आणि तिला शिक्षणामध्ये अडथळा कोणता असेल तर ती सायकल आहे. म्हणजे जाण्या येण्याचा 5 किलोमीटर असेल, 10 किलोमीटर असेल, काही विद्यार्थी अजून लांबून येत असतील तर त्यांना जाण्यासाठी त्रास होऊ नये या भावनेतनं हे दान दिलेलं आहे. सुरेश भटांनी आपल्याला माहित आहे म्हणून एक कविता म्हटलेली आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे काय विद्यार्थी मित्र, हात घ्यायचे म्हणजे काय? हात तोडून घेणार का? मग काय घेणार? कोण उत्तर देईल?
100 रुपये बक्षीस माझ्याकडनं. करेक्ट उत्तर कोण देईल सांगा? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत म्हणजे काय?
म्हणजे देणाऱ्याची जी वृत्ती आहे ती घ्यायची.
हा, दानशूर वृत्ती घ्यायची. करेक्ट. 100 रुपये बक्षीस मिळालं. तुला सायकल मिळाली का? नाही, <laughs> मिळेल पुढच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे हा दानशूरत्वाचा एक आदर्श आहे, संस्कृती आहे आणि ही जपली पाहिजे. मी दहावीला होतो, आमचं गाव जे आहे भीमाशंकरच्या पायथ्याला आहे, चास म्हणून गाव आहे. तर त्यावेळेस दहावीला असताना मी दहावीला प्रथम आलो, केंद्रात प्रथम आलो आणि मला कल्पना पण नव्हती. मग त्यावेळेस आमच्या काळामध्ये बेल बॉटम होती, ती बेल बॉटम घातलेली पॅन्ट, दोन्ही साईडला खिशे. आणि त्या दहावीत प्रथम आलो, केंद्रात प्रथम आल्यामुळं आमच्या सगळ्या सरपंच, ग्रामस्थांनी आणि शाळेने एक सत्कार ठेवला होता. त्या सत्काराच्या वेळेस माझे दोन्ही खिशे एवढे फुल पैशांनी भरले होते, कोणी कोणी चिल्लर दिली, कोणी हे दिलं, आणि दोन्ही पैशातनं अक्षरशः पैसे ओसंडून वाहत होते एवढा. तो हा पैसे महत्त्वाचे नाही आहेत, हा तुमच्या अंगी असलेल्या गुणाचा सत्कार आहे, अंगी असलेल्या गुणाचं कौतुक आहे आणि ते कौतुक होणं फार गरजेचं आहे. विद्यार्थी हा कौतुकाच्या चाऱ्यावरती चालणारा पक्षी आहे, हे वि स खांडेकर म्हणतात. आणि त्याला जेवढा तुम्ही चारा जास्त द्याल तेवढा तो आकाशामध्ये भरारी घेईल, उंच उंच आकाशामध्ये फिरेल. याचाच अर्थ त्याचं कर्तृत्व फार मोठं होईल, विशाल होईल, आकाशाला गवसणी घालणारं कर्तृत्व होईल. इथं शिक्षक मंडळी बरे बसलेले आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की ह्या कौतुकाच्या चाऱ्यावरती चालणाऱ्या पक्षाला तुम्ही सतत कौतुकाचा चारा पुरवत जा. एखाद्या व्यक्तीला वाईट म्हटलं तर तो वाईटच मार्गाला जातो, पण वाईट व्यक्तीला चांगलं म्हणलं तर तो चांगल्या मार्गाने जातो. आणि विद्यार्थ्यांचं कौतुक जेवढं चांगलं होईल, जास्त होईल, तेवढं ते पुढे त्यांच्या करिअरमध्ये त्यांना फायदा होईल आणि निश्चितपणे ते चांगल्या प्रकारे अभ्यास करून आपले चांगल्या प्रकारचं श्रेय किंवा चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व घडवू शकतात, मोठे होऊ शकतात. तुमच्या आमच्यासारखे आता इथे आपले IPS officer Rakesh Ola साहेब बसलेले आहेत, ते पोलीस अधीक्षक आहेत, संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहेत. अपर पोलीस अधीक्षक स्वाती मॅडम बसलेले आहेत. हे अधिकारी तुमच्यातले अनेक झाले पाहिजे. मग तो अगदी साधा तलाठीपासून तो इन्स्पेक्टरपासून तर IPS officer, IAS ऑफिसरपर्यंत पण होणं गरजेचं आहे. उच्च ध्येय ठेवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे येताना आम्हाला अकोला सोडलं आणि इकडे आलो तर मी म्हटलं किती नाही, म्हणजे आमचे SP साहेब पण म्हटलं किती छान परिसर आहे हा, सुंदर परिसर आहे, डोंगर दऱ्या आहेत, हिरवगार वातावरण आहे सगळं. पण एवढा परिसर चांगला आहे, डोंगर इतके उंच आहेत, तर तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा तितकंच उंच झालं पाहिजे.
आता 62 सायकली तुमच्या गावामधनं 62 अधिकारी तयार झाले पाहिजेत आणि ह्यासाठी आपलं ध्येय उंच पाहिजे. डोंगराकडे पाहिलं तर आपल्या दूरदृष्टीचं दृष्ट सुंदर नयन मनोहरी दृश्य दिसू शकतं. खाली पाहिलं पायाकडे तर काय दिसणार? काय दिसणार? चप्पल, बूट. पण वरती पाहिलं, समोर विशाल पाहिलं, आपली दूरदृष्टी असायला हवी, दूरवर पाहण्याचा आपला विचार असायला हवा. आणि जेव्हा आपण ध्येय उच्च ठेवतो त्यावेळेस आपण कुठेतरी तिथपर्यंत पोहोचतो. एक अवघड डोंगर आहे, किल्ला आहे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं हे जरी मनात आणलं तरी माणूस काही काही करून तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. नाही तिथपर्यंत गेला तर मध्यापर्यंत जाईल किंवा त्याच्या खालच्या टेकडीपर्यंत तरी जाईल. पण तो ध्येय जर ठेवलं नाही, मला चालायचंच नाही आणि मी जाणारच नाही, तर कोणीही प्रगती करू शकणार नाही. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, आपल्याला माहित आहे, what is success? यश म्हणजे काय? ते म्हणतात success is nothing but it's a dream. एक स्वप्न. ते स्वप्न तुम्ही बघा, त्या स्वप्नाचा विचार करा, थिंक ऑफ it, विचार करा, ड्रीम ऑफ it, त्याचंच स्वप्न पहा की मला अधिकारी व्हायचं, मला अधिकारी व्हायचं, अधिकारी व्हायचं. दिवस रात्र त्याचाच विचार करा. बी वन विथ it, त्याच्याशी एकरूप आहे, आता स्वप्नाशी एकरूप व्हा की मी ऑफिसर झालेलो आहे, मी चांगला एक कर्तृत्ववान असा अधिकारी झालेलो आहे, and that is called success. तर त्याच्याशी एकरूप होणं म्हणजे त्याच्यासाठी मिळवण्यासाठी कष्ट करणं, परिश्रम करणं. आज मोबाईलचा जमाना आला आहे. मोबाईल हा चांगली गोष्ट का वाईट आहे? वाईट आहे. मग तुमचे पालक कशाला वापरतात? तुमचे पालक वापरतात की नाही? वाईट गोष्ट आहे. मग शिक्षक वापरतात की नाही? वापरतात ना. मग वाईट कसं काय? मोबाईल हा एक यंत्र आहे, त्या यंत्राचा वापर आपल्या गरजांपुरता करायला पाहिजे, आपल्या व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी करायला पाहिजे. अभ्यासासाठी केला तर मी म्हणेल योग्य होईल. मोबाईलचा अतिरेकी वापर टाळायला पाहिजे, मोबाईलपासून दूर राहायला पाहिजे. जेमतेम वापर जिथं आवश्यक आहे तिथं. पूर्वी मोबाईल नव्हता म्हणून कोण राहिलं का? सगळं चालत होतं, जग चालत होतं, सगळं चालत होतं. मोबाईल हे एक आपल्याकडे साधन आहे आणि त्या साधनाचा वापर चांगल्या रीतीने होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी नुसते मोबाईल खेळत बसले, व्हॉट्सअप पाहत बसले, त्याच्यावरती पिक्चर पाहत बसले, फोटो पाहत बसले, व्हिडिओ शूट पाहत बसले तर आपल्याला काहीच कळणार नाही. इथं जवळचा किल्ला कोणता आहे? नाही, तुम्ही नका सांगू, त्यांना विचारतो मी. जवळचा किल्ला कोणता आहे? कोणता? पट्टा किल्ला. काय वैशिष्ट्य पट्टा किल्ल्याचं? चला, जे सांगेल त्याला पुन्हा 100 रुपये बक्षीस.
आता मोबाईल पाहू नका. पट्टा किल्ल्याचं वैशिष्ट्य आपल्याला माहीत नाही. आपण ह्या शिवाजी महाराजांनी काय केलं? विश्रांती घेतली. अजून काय केलं होतं? फक्त विश्रांती घेतली होती का? मग काय केलं होतं? सुरतवरनं आणलेले कपडे तिथं ठेवले होते. हा, अच्छा, संपत्ती वगैरे ठेवली. आता बऱ्यापैकी म्हणजे 80-90% तिने त्या मुलीने चांगलं सांगितलं. 80% मार्क पडले तरी तिला बक्षीस देणं गरजेचं आहे. तुला पण 100 रुपये बक्षीस. शिवाजी महाराजांनी दुसऱ्या वेळेस सुरत ज्यावेळेस लुटली आणि ते परत रायगडावरती जात असताना त्यांचा मुकाबला याकूब खानाशी झाला. नाशिकजवळ दिंडोरीपाशी रणतळा आहे तिथे. आणि काही सैन्यांचा मुकाबला जो होता तो दिलेर खानाच्या सैन्याबरोबर झाला. तिथं मोठी लढाई झाली. त्या लढाईमध्ये हजारो मावळे मारले गेले, अनेक हजारो मुघल सैनिक पण मारले गेले. आणि त्यातनंच शिवाजी महाराज सही सलामत सुटून पुढे आले. मात्र जो खजिना होता त्याचे दोन भाग केले होते. पहिला खजिना जो होता तो समुद्रामार्गे विशाळगडाकडे पाठवला, तो सुखरूप पोचला. आणि दुसरा खजिना जो होता जो सटाणा कळवण त्या मार्गे म्हणजे आपल्या एरियामधनं आपल्या भागातून रायगडला जाणार होता, तिकडं पोहोचला नाही. म्हणून शिवाजी महाराज त्या खजिन्याची वाट पाहत त्या गडावरती पट्टा किल्ल्यावरती थांबले होते. हा त्याचा इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला माहीत पाहिजे, कारण आपण जिथे राहतो. परवा मागच्या महिन्यामध्ये MPSCची परीक्षा झाली, क्लास 1ची परीक्षा होती. त्यावेळेस 201 विद्यार्थी आले होते. कदाचित आपल्या भागात, अकोला भागात नाही 1-2 होते, मला आठवत आहे. आणि त्या कमिटीवरती मी होतो. आम्ही प्रश्न विचारताना एक प्रश्न नेहमी आपल्या भौगोलिक परिस्थितीबद्दल विचारला जातो. तुमचं शिक्षण कुठं झालं, तुमच्या आजूबाजूचं गाव कोणती, ऐतिहासिक महत्त्वाची गाव कोणती, भौगोलिक महत्त्व काय, या गोष्टीचा सुद्धा आपण सारासार विचार करायला पाहिजे. आणि आपण नुसतं एकच आमचे प्राध्यापक जे होते, पोखरकर सर आमचे प्राध्यापक होते, आमचे मुख्याध्यापक होते, प्राचार्य होते, ते नेहमी आम्हाला सांगायचे की तुम्ही पुस्तकी किडे होऊ नका. तुम्हाला जर जगामध्ये चाललेल्या ह्याच्यामध्ये जर स्पर्धा करायची असेल, त्या स्पर्धेत टिकायचं असेल तर पुस्तकी किडे न होता तुम्ही चांगल्या रीतीने स्पर्धा करण्यासाठी बहुगुण संपन्न व्हायला पाहिजे. स्पोर्ट्स खेळामध्ये पण भाग घेतला पाहिजे, वक्तृत्व स्पर्धेत पण भाग घेतला, जो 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 अंगी गुण आहे त्या गुणाचं पालनपोषण केलं पाहिजे. छंद जे आहेत ते छंद जोपसले पाहिजे आणि त्याचबरोबर अभ्यास पण केला पाहिजे. आणि अभ्यास करताना ह्या सगळ्या गोष्टी आपली विशाल दृष्टी ठेवायला पाहिजे. आपण संकुचित बुद्धी न वापरता जास्तीत जास्त पुस्तकं वाचली पाहिजेत, जास्तीत जास्त पुढे गेलं पाहिजे. मी तर खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्या ह्या दानशूर व्यक्तींचं, नागरिकांचं कौतुक करेल की त्यांनी स्वतःहून प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे सायकल देण्याचा प्रयत्न केला. आज 62 सायकल जमल्या आणि करे साहेबांना तर त्यांचं मनापासून कौतुक करतो, कारण कारण गौतमी पाटील हे नाव ऐकताना हसायला येतं, म्हणजे त्या व्यक्तिमत्व कसं असेल तुम्हाला माहिती. तर गौतमी पाटीलचा शो ठेवण्यापेक्षा आणि आपले लोक, आपले जेव्हा आपले तरुण तरुणी सगळे बिघडवण्यापेक्षा सरस्वतीने दिलेला मार्गाने आपलं व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी तुम्ही ही सायकलीच्या रूपाने दिलेलं दान हे सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखं दान आहे. फार स्तुत्य, म्हणजे मी तर आमच्या इन्स्पेक्टरना तर 100% मार्क देईल, त्यांनी हा सुचवलं आणि त्याच दानाचं म्हणजे त्यांनी सुचवलेल्या आयडियाचं किंवा कल्पनेचं तुम्ही मूर्त रूप दिलं. तुम्हाला सुद्धा 100% मी हे करेल की एवढं सुंदर चांगल्या प्रकारे अशा प्रकारे दान दिलेलं आहे आणि एक वेगळा आदर्श घालून दिलेला आहे. इतर गावांनी सुद्धा तो आदर्श घेण्यासारखा आहे आणि हा आदर्श महत्त्वाचा आहे. मी पुढे जाता जाता एवढं सूचित करेल की प्राचार्य आणि त्यांच्या शिक्षक मंडळींना की आमच्या गावामध्ये ज्यावेळेस मी DYSP झालो त्यावेळेस आम्ही पुढच्याच वर्षी आम्ही तिथे एक स्पर्धा परीक्षा मंडळ स्थापन केलं आणि स्पर्धा परीक्षेच्या मंडळाच्या वतीने दरवर्षी आम्ही शिबिर घेत होतो. मागील 15 वर्षापर्यंत आम्ही ते शिबिरं घेतली. त्याच्यामधनं काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स ज्या होत्या त्या स्पर्धा परीक्षेचे परीक्षा आम्ही तिथं ठेवले होते शाळेमध्ये. काही पोलीस भरतीचे प्रशिक्षण शिबिरं पण ठेवली होती आणि त्याद्वारे एक जागृती करण्याचा प्रयत्न केला. आज मला माझ्या गावाचा अभिमान आहे आणि सांगायला पण अभिमान वाटतो की आमच्या गावातले 18 अधिकारी झालेले आहेत. एका छोट्या खेडेगावामधनं 18 अधिकारी तयार झालेले आहेत आणि मग बाकीच्या नोकरीला लागलेले तर असंख्य लोक आहेत. हे ह्या स्पर्धा परीक्षेचं एक तुम्ही हे सुरू करा. दरवर्षी जे जसं तुम्ही इतर स्पर्धा घेता, निबंध स्पर्धा घेता, वक्तृत्व स्पर्धा घेता, तसं विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनींसाठी अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षा तुम्ही घेणं सुरू करा. तुमची काही परीक्षेच्या अगोदर एखादी तारीख वगैरे निश्चित करून त्या स्पर्धा परीक्षेला पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक काढा. त्याच्यामधनं काय होईल की ह्या विद्यार्थ्यांना जनरल नॉलेज वाचण्याची आवड निर्माण होईल. कुठलाही पुस्तक असेल किंवा कुठलाही कागद असेल तो कागद हा ज्ञानाचं भांडार असतं. रोजचं वर्तमानपत्र सुद्धा आपण काय करतो, वर्तमानपत्र हेडिंग वाचून टाकून देतो, पण भेळ बांधलेलं वर्तमानपत्र सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये माहिती आहे, त्याच्यामध्ये ज्ञान आहे आणि ते ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते जेवढं तुम्ही जास्त घ्याल तेवढं तुमचा विकास चांगला होईल, आयुष्य तुमचं मार्गी लागेल आणि धामणपाट आणि इतर परिसर पंचक्रोश परिसरामधील विद्यार्थी हे निश्चितपणे महाराष्ट्राच्या क्षितिजावरती झळकल्याशिवाय राहणार नाहीत. स्पर्धा परीक्षा असतील किंवा तुमच्या क्रीडा स्पर्धा असतील त्याच्यामध्ये पण खेडेगावातल्या विद्यार्थी विद्यार्थिनी पुढे असतात, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि मी तर म्हणेल की तुमचं धामणपाट हे एक आदर्श जसं नागरिकांनी घालून दिलं तसाही आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी घालून द्यावा.
आणि येथील पुढच्या वेळेस मला निश्चित आवर्जून बोलवा. तुमच्यातले ज्यावेळेस तुमच्यातले काही अधिकारी होतील, तुमच्यातले काही चांगल्या प्रकारे व्यक्तिमत्व विकास होईल, नुसतं अधिकारीच नाही, उद्योगधंदे असतील, काही असेल तर आम्ही निश्चितपणे देऊ. आज तसा कार्यक्रम म्हणजे मी नगरला जाणार होतो, परंतु आमचे SP साहेबांनी सांगितलं की सर तर या इथे चांगला असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामुळे आम्ही वाट वाकडी करून इकडं आलो. अर्थात तुमच्या गावचं दर्शन झालं, तुमच्या मंडळींचं दर्शन झालं आणि एक चांगला कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं. आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. विद्यार्थ्यांनाही भूक लागली असेल, विशेष म्हणजे आम्हालाच यायला वेळ लागला, थोडंसं लांबून पण होतं आणि बाकीची काही कामं होती. आपलं क्षमस्व आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला संधी दिली, बोलण्याची संधी दिली, आयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानतो. सर्व दानशूर व्यक्तींना मी शुभेच्छा देतो, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, शिक्षकांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद.